हर हर महादेव. कोकणातील माती आणि सण या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजचा विषय जरा वेगळा आहे, परंतु सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे. दिनांक एकवीस फेब्रुवारी या दिवशी मला गावातील कमिटीसोबत एका प्रकल्पाला भेट देण्याची संधी मिळाली. प्रकल्प पाहण्यासाठी आम्ही मुक्काम पोस्ट रानघेघर, तालुका जावळी, जिल्हा सातारा या ठिकाणी पोहोचलो. गावात पोहोचण्यापूर्वी रस्त्याच्या दोन्ही बाजूला कांदा, गहू यांची शेते पाहावयास मिळाली. गावामध्ये पोहोचल्यावरती त्या गावामध्ये Nabard अंतर्गत ग्रामपरी अभियान राबविणारे अधिकाऱ्यांची आमची भेट झाली. त्यानंतर आलेले कम सर्व कमिटी मेंबर आणि गावातील काही व्यक्तींना सोबत घेऊन आम्ही हा प्रकल्प पाहण्यासाठी गावातीलच बाजूला असणाऱ्या डोंगरावरती गेलो. जवळजवळ पंधरा वीस मिनटाचं अंतर कापल्यानंतर आम्ही त्या प्रकल्पाजवळ पोहोचलो. तर त्या ठिकाणी झऱ्यांवरती बंधारे बांधण्यात आलेले होते आणि ह्या बंधाऱ्याच्या कामासाठी लागणारं साहित्य हे गावातील गावकऱ्यांनीच त्या ठिकाणी नेलेलं होतं. या बंधाऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा बंधारा दोन प्रकारे बांधण्यात आला होता. पहिल्या झऱ्यापासून पुढच्या भागावरील बंधाऱ्यामध्ये दगड व गोटे टाकून तो पूर्ण बंदिस्त केला जाणार आहे आणि त्याच्या पुढच्या भागामध्ये त्याच्यातून नैसर्गिक पद्धतीने फिल्ट्रेशन करून पाणी पुढच्या भागामध्ये येऊन ते पाईपलाईनद्वारे गावातील टाक्यांमध्ये सोडण्यात येणार आहे. तसेच काही ठिकाणी हे काम पूर्ण झालेले आहे, त्या ठिकाणचं पाणी त्या टाक्यांमध्ये आणलेलं आहे. आणि ह्याचबरोबर डोंगर भागामध्ये सी सी टी म्हणजे चरे मारलेले आहेत की जेणेकरून पावसाचं पडणारं पाणी हे नदीला न मिळता डोंगरामध्ये झिरपून ते पा जमिनीची पाण्याची पातळी वाढवण्यासाठी उपयोगी होईल, यासाठी तिथे प्रयत्न केलेले आहेत. ग्रामपरी अभियानाअंतर्गत या ठिकाणी पान पाणलोट क्षेत्राबरोबरच इतर गोष्टींवर देखील काम चालू आहे. त्याचमध्ये सेंद्रिय शेती, स्थानिक बे बेरोजगार तरुणांना व्यवसाय प्रशिक्षण मिळवून देण्यासाठी प्रयत्न इत्यादी उपक्रम हे ग्रामपरीमार्फत ह्या भागामध्ये राबवले जात आहेत. त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली. पुन्हा गावामध्ये आल्यावरती तेथील शेतकऱ्यांनी केलेली आंबाबाग पाहण्यास देखील घेऊन गेले. केसर जातीचे आंब्याची झाडे त्या ठिकाणी त्यांनी लावलेली होती. त्यांच्यावरती मोहर येऊन त्यांच्यावरती कैऱ्या देखील लागलेल्या आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. त्याचप्रमाणे बाजूला असलेल्या विहिरीमध्ये पाण्याच्या पातळीत देखील वाढ झालेली आहे. एकंदरीत त्या गावाला या योजनांचा फायदा होत आहे. भविष्यात आपल्याला देखील त्याची गरज आहे. आपल्या आपल्याकडील झऱ्यांना पुनर्जीवित करून आपल्यालाही अशा प्रकारचे उपक्रम लोकसहभागातून राबवणे शक्य होऊ शकते. कारण आपल्या कोकणामध्ये उन्हाळ्याच्या दिवसात पाण्याची खूप मोठी टंचाई निर्माण होते. त्याच्यावरती आपण ह्या पद्धतीने उपाययोजना राबवू शकतो. त्यासाठी शासकीय संस्था, सामाजिक संस्था, ग्रामपंचायत या सर्वांनी एकजुटीने काम करून आपण आपले कार्य सिद्ध करू शकतो. त्यासाठी सर्वांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी नाबार्डचे सर्व अधिकारी तसेच गावातील सर्व कमिटी मेंबर या सर्वांचे मनापासून आभार की आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन या सर्व गोष्टींचं माहिती करून घेतलीत. यामध्ये साखर गावातील, त्याचप्रमाणे पोसरे गावातील उपसरपंच, माजी सरपंच, पाणी व्यवस्थापन करणाऱ्या व्यक्ती या सर्वांचा सहभाग होता. Nabard अंतर्गत सर्व काम करणारे टीम मेंबर, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य, नाबार्डचे कमिटी मेंबर या सर्वांचे मनापासून आभार.